वर्षी म्हणजे सोयाबीनचं बियाणं आपल्या प्रकल्पाअंतर्गत आपण अनुदानात वाटप केलं होतं 1830मध्ये. तर त्याच्या अंतर्गत आपल्याला ह्या निविष्ठा पण प्राप्त झालेल्या आहे. त्याच्यामध्ये हे सोयाबीनचे ट्रॅप आहेत, हे मायक्रोन्युट्रिएंट एक आहे, स्नेल किल म्हणून औषध आहे, म्हणजे त्या गोळ्या आहेत त्याच्यामध्ये. पण आपल्याकडं शंखी गोगलगाईचा प्रादुर्भाव आहे का?
आहे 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 आहे, पण जातात पण होत्या की गोगलगाय नव्हत्या का?
आहे ना? थोडाफार
ठिकाणी आहेच की.
आहे.
आहे.
तर मग स्नेल किल हे औषध त्याच्यासाठी आहे. तर त्याचं गोगलगाईचा कसा विषय आहे की त्या पानांवर वगैरे जाऊन पानाचं किंवा रस शोषण करतात, फुलांमधला पण रस शोषण करतात, मग आपलं उत्पादन नंतर घटतं, कमी येतं. तर त्यांना मारण्यासाठी म्हणजे तसं तुम्ही मॅन्युअली पण करू शकता की त्या गोगलगाई गोळा करायच्या एकत्रित, मग ते मिठाच्या पाण्यात वगैरे, पण त्याला कष्ट पण खूप आहे, वेळही जास्त जातो. तर मग हे आपलं जे औषध आहे त्या प्रकल्पाअंतर्गत आता हे तुम्हाला फ्रीमध्येच आहे सगळं. तर ह्याच्या अंतर्गत काय की ह्या ज्या गोळ्या आहेत तर त्या तुम्ही एक एकरामध्ये 1 किलो असं वापरायचं आहे. तुम्हाला एक एकरासाठी तुम्हाला एकरी एकच तुम्हाला मिळणार ते. तर ते तुम्ही 5-6 मीटरच्या अंतरावर एक एक गोळ्या ठेवून मग ते नंतर गोगलगाई त्याच्यात वासाने अट्रॅक्ट होऊन ना ते खातात ते, आणि मग त्या मरतात काही काळानं, मग तुमचं म्हणजे नुकसान वाचू शकतं. मग हे त्याच्यासाठी वापरायचं आहे आपल्याला. आता हे मायक्रोन्युट्रिएंट म्हणून आहे, तर ह्याच्यामध्ये हे तुम्हाला सगळ्याच पिकांसाठी उपयुक्त आहे. आता हे ॲक्च्युली परवा आले, आम्हाला द्यायलाही उशीर झालाय ते परवा आल्यामुळे, पण तसं त्याच्यात म्हणले की पिकाच्या लागवडीनंतर पहिले 30 दिवसांनी आणि जर दुसरी फवारणी जी आहे ती फुलोऱ्याच्या वेळी करावी. मग आता फुलोरावर आलेलंच आहे सोयाबीन, मग आता तुम्ही करू शकता. मग त्याच्यामध्ये काय दिले की 2 किंवा 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून ती फवारणी करा. जर ठिबक सिंचन असेल तर मग 200 लिटर पाण्यात मिसळून ठिबक सिंचनाद्वारे करा. आणि फक्त सोयाबीनसाठी आहे असं काही नाही आहे, सगळ्याच पिकांसाठी उपयुक्त आहे. त्याची एक्सपायरी डेट पण आहे कधी 27 पर्यंत आहे, 2027. तेही तुम्ही वापरू शकता जरी शिल्लक राहिलं तुमचं, तुमच्या ज्वारीला, गव्हाला किंवा अजून बटाटे वगैरे लावू शकता, झेंडू वगैरे, भुईमुग याला वापरू शकता, सगळ्यांसाठीच येते.
हे सर्वच पिकासाठी उपयुक्त आहे.
मग ते पण आपण एक एक देऊ, एकरी प्रत्येकाला एक एक देऊया. आणि आता हे ट्रॅप आहेत, सापळे, हे माहितीच असणार आहे तुम्हाला की हे आपल्या सोयाबीनमध्ये ज्या किडी पाखरं वगैरे जे किडी वगैरे रोग येतात, आणि हे लूर्स आहे, हे स्पोडोप्टेरा म्हणून लूर आहे. ही गोळी ह्याच्यामध्ये आपल्याला बसवायची आहे आणि ह्याचं झाकण त्याच्यातच असेल बहुतेक. मग हे लूर ह्याच्यामध्ये टाकून ते झाकण बसवायचं आहे त्याला, आणि एकरी एक ट्रॅप असं वापरायचं, एक किंवा दोन, एकच वापरायचं एकरी. तर मग हे लूर त्याच्यामध्ये बसून म्हणजे स्पोडोप्टेरा जी आळी आहे ह्याच्यामध्ये स्पोडोप्टेराचं कंटेंट आहे, तर त्याच्याने काय होतं की जे किडी आहेत तर त्या वासाने आकर्षित होऊन त्या ट्रॅपमध्ये येऊन पडतात आणि मग त्या मरून जातात. मग नंतर तुम्ही ते भरला पूर्ण ट्रॅप, खाली पिशवी आहे ते पूर्ण भरून जाईल आणि मग ते आपण नष्ट करून टाकायचं नंतर. ह्या गोष्टी आज आहेत, ह्या सगळ्या आपल्याला वाटप करायच्यात, त्यासाठी आज आपण ठेवले मीटिंग. अजून काय तुमचं काय असेल काही शंका तर मग विचारा.
ट्रॅपमध्ये उन्नीचे किडे मारतात.
हा हो, त्यासाठीच येते. सोयाबीन म्हणजे स्पेशली सोयाबीनसाठीच तो ट्रॅप आहे, दुसऱ्या पिकांना नाही उपयोग त्याचा. म्हणजे ह्या गोळी, ही जी गोळी आहे ना लूर, ते फक्त सोयाबीनसाठी.
ते सर्व एक एकरात वापरायचे का?
हा, दोन आहेत त्याच्यामध्ये.
एका एकराला
नाही नाही, हे सर्व एका एकरात आहे.
हा, एकच एकरी ट्रॅप आहे फक्त.
हो, एका एकरीच येते.
हे ते झाकण वरती आहे त्याचं, ते लूर त्याच्यामध्ये अडकवलं ना मग ते झाकण काठीला अडकवायचं, बांधायचं.
हां, जागी आपलं काठीला हे करायचं.
ते पण आपण करू एखाद्या डेमो प्लॉट तुमचे एखादे दोन आपल्याला तिथं करावं लागेल.
हो का?
जवळ ज्यांचे असतील रोडला प्लॉट तर तिथं आपण करू आणि मग फोटो वगैरे पण तिथं घ्यावे लागतील फील्डवर आपल्याला. हे त्याचे ते करून घेऊ आपण नंतर 2-3 दिवसांनी.
हं. जागजागी आपलं
तुम्ही लावून घ्या वाटल्यास, मग मी नंतर आले की मग हे करेन.
10-10 फुटावर 5-5 फुटावर.
हा, एकरी एक ट्रॅप बास होतो आपल्याला, पूर्ण एकराला एक ट्रॅप कव्हर करतो.
हं. तिथे अगरबत्ती नाही अगरबत्ती पैसे घ्या.
या दोन गोळ्या आहेत त्याच्यामध्ये.
त्याच्या वासाने ते आकर्षित होतात.
हा, म्हणजे मेल फिमेल म्हणजे मादी नर असं त्याच्यामध्ये, म्हणजे ह्या त्या रसायन जे आहे त्या गोळीमध्ये आहे, तर त्या वासाने आकर्षित होऊन ते मरतात.
ते ट्रॅप एकच आहे का? ते किती घेतले किती?
दोन येथे, हे 10 आहेत.
नाही नाही, एक आहे. 10 आहे ते.
हा, एकच तुम्हाला लागणार.
असं आहे का?
हा, एक आणि हे एक लागणार आणि ते झाकण त्याचं वर एवढं. आता असं आहे, सोयाबीनला अजून 1-1.5 महिना असतो ना काढायला,
मला झाकण नाही
काय?
होईल आता 1-1.5 महिना सोयाबीनला
सोयाबीन 2-2.5 महिने, 2-2 2.5 महिने झाले.
काका त्याला दिसतो साहित्य टाकला नंबर.
झाले, पण अजून एखादा महिना आहे ना. हे तुम्ही हे पण फवारू शकताय.
हा, एक हा
चेअरमन तुम्ही लिहा नंबर टाका, नाव
गोगलगाई असतील तरच ते वापरा, पण
हा, नसली नसली तर काय उपयोग?
लिहा.
नसते तर कशाला उगाच मग.
हां हां.
नाही नाही नाही, त्याच्यामध्ये गोळ्या आहेत म्हणजे त्या ठेवायच्या आहेत आपल्याला. हे पावडर फॉर्ममध्ये पण असतं, पण आपल्याला असं मिळालेलं आहे ते. पण ते स्पेशली गोगलगाईसाठीच आहे, दुसऱ्या कशाला काही यूज नाही.
वापरायचंच नाही. गोगल गाय दिसली तरच लावा.
असेल तरच वापरा, नाही तर उगाच
हा, नाही तसं राहू द्या. बरोबर आहे. पण ते आता आपण नाही खूप आता गोगल गाय पण गावांनी होते तर लागत हा.
आहेत ना. तर हे सुद्धा आहे ना 2026 पर्यंत आहे एक्सपायरी डेट.
त्याला तेच रानात लोक बघत नाही एवढं जाती म्हणून.
समजा राहिलं तर पुढच्या वेळी होऊ शकतं.
ती गोगल गाय एक किलोची
ते पण समजा
एक नवीन अजून एक किडा आहे बरं का मॅडम,
काय
बाहेर रस्त्याला
बरं का हो मॅडम, सोयाबीन एक नवीन किडा आलेली आहे आता.
काय हा,
डायरेक्ट झाडावरती आहे का
लई आहे लई.
नाही, काय ठिकाणी जास्त आहे.
असं एकदम सफेद सफेद होत असं झाड, पूर्ण असं खाऊन टाकेल झाड.
हा हा.
म्हणजे किडी
पाहावं लागेल.
बुरशी आल्यासारखं होतं.
बुरशी आल्यासारखं डायरेक्ट ते ना अख्खं झाड खाऊन टाकतं, अख्खं झाड डायरेक्ट अख्खं झाड.
सगळ्यांचे झाले म्हणजे जास्त प्रमाणात आहे का?
हा, बऱ्याच ठिकाणी मी असं
उनी खायचं जमिनीतच आहे.
उन्ही नाही, उन्ही नाही, ते
मग
जाळी लागल्यावर छिद्र करतात पानांना.
आळ्यासारखं असं, आळ्यासारखं गुल्ल नाही असं, गुल्ल गुल्ल नाही असं, गुल्ल
पाहू आपण, जर असेल तर
हा, पानं खाते ते.
गुल्ल्यासारखं आहे ते ते डायरेक्ट गुल्ल्यासारखं आहे, ते अख्खं झाड आहे ना, अख्खं झाड खाऊन टाकेल डायरेक्ट.
सायंटिस्टला सांगता येईल ना मग तसं त्यांच्याकडून.
हा पानं खाऊन असते पण अख्खं झाड डायरेक्ट सफेद, पान राहत नाही, काहीच राहत नाही.
काय नाही, दरवर्षीच असेल तर काही नवीन नाही त्याच्यात, पण जर वेगळं काही नवीन असेल
मी मागच्या वेळेला काय केलं माहिती का, झाडाची उपटून काढली, उपटून काढायची आणि जाळून टाकायची.
नवीन आला असलं तर
मला एका डॉक्टरने सांगितलं माहिती त्या मग त्याला बागितलं विचारलं होतं मी, तुम्हाला ते उपटायचं आणि वावरात गाळून टाकायचं, त्याच वरतीवर ठेवायचं नाही सोयाबीनला.
झाडच ना, झाडच ना.
हा.
फोटो पाठवा, बघू मग विचारते मी सरांना. काही नवीन जर असेल तर मग, नाही तर आहे ती औषध आपली
हा एक फोटो पाठवा.
त्याने झाड पान राहत.
भुईमुगाला तर नाही, हा ट्रॅप नाही चालणार. नाही, ट्रॅप चालेल पण ती गोळी वेगळी लागेल भुईमुगाला.
हा.
आत्ता आहे का भुईमुग? मग गोळ्या वेगळ्या लागतील त्याच्या.
शेणखत टाकलं ना उन्नी हमखास लागते.
हां,
उन्नी उन्नी येतेच ती, हा शेणातले ते सफेद ना.
हा.
त्याच्यासाठी ते लाईट ट्रॅप, ते आपल्याला पहिला पाऊस जेव्हा पडतो, उन्हाळा झाल्याच्या नंतर, तेव्हाच ते किडे जे येतात ना भुंगेरे, त्यावेळीच आपल्याला लाईट ट्रॅपचा डेमो करायचा असतो.
हां हां.
म्हणजे ते रॉकेल किंवा कीटकनाशक टबमध्ये किंवा एखादा खड्डा खणायचा, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यात ते रॉकेल किंवा कीटकनाशक ते टाकायचं आणि त्याच्यावरती म्हणजे कडुनिंबाचं झाड असेल किंवा बाभळीचं, बोरीचं अशा झाडाखाली ते करायचं आपल्याला.
बोरी.
म्हणजे मग वरून लाईट किंवा बल्ब पाहिजे 100चा वगैरे, म्हणजे त्या प्रकाशाने ते आकर्षित होतात किडे आणि ते मरतात. पण ते आत्ता करून नाही उपयोग, ते मे महिन्याच्या सुरुवातीलाच, जूनच्या आधीच, म्हणजे पहिला पाऊस जेव्हा असतो त्यावेळी करायला पाहिजे ते.
मे महिना उन्हाळ्याच्या पहिल्या पावसाच्या वेळेला.
पण ते करा तुम्ही जास्तीत जास्त, जेव्हा आता पुढच्या वेळी करा. आणि हे बाकीचं तर आहेच, हे चालूच आहे आपलं. जैविक जास्तीत जास्त शक्यतो सेंद्रिय जैविक, आता हे शक्य नाही आहे करणं, मान्य आहे मला, पण जेवढं आपल्याला करता येईल तेवढं आपण केलं पाहिजे. बीज प्रक्रिया, आता ते आपण तेव्हा पण डेमो घेऊन सांगितलं होतं, बीज प्रक्रिया वगैरे करा, फरक पडतो खूप. नंतर येणारे जे रोग आणि कीड आहे ना त्याला नियंत्रण होतं त्याचं.
तर मायक्रोन्युट्रिएंट आहे ना, आता शेंगा आलेल्या आहेत, फुलोऱ्यात नाही आहे, शेंगा आलेल्या आहेत आता.
शेंगाले.
तर आता उपयोग होईल का त्याचा?
चालू शकतं असं काही नाही, म्हणजे अगदी पूर्ण शेंगा आलेल्या असतील तर नका मारू, पण मग दुसऱ्या पिकाला भुईमुगाला चालू शकतं ते.
मग ज्या पिकाला गरज त्या पिकाला मारू शकतो, कुठल्या पिकाला चालतं त्यांनी सांगितलंय.
भुईमुगाला कुठल्याही पिकाला चालतंय.
ते 30 दिवसाच्या आतच मारायचं असं.
आणि तसे 2 वर्ष एक्सपायरी डेट आहे ते
तसं अजून त्याला एक्सपायरी 2 वर्ष आहे, त्यामुळे अजून
हा, पुढल्या वेळेला कामाला
वापरू शकतात,
2 वर्ष
तरी जाऊ.
हे पण वापरू शकता तुम्ही, काही अडचण नाही, 2 वर्ष वापरू शकता.
कापूस तयार केलेत ना.
चालेल. बाकी काय आता अजून एक PM किसान योजनेचं सध्या कामकाजच बंद आहे, त्याच्यामुळे सारखे फोन करून लोक त्रास देतात, मी काही करू शकत नाही.
हां. त्याला लोकांना सांगा,
लोकांना सांगा फक्त.
तरी मी ग्रुपला पण मेसेज टाकले होते की सारखे वारंवार ह्या गोष्टीसाठी चौकशी करू नये.
जायचंच नाही तिथं. हां. नाही नाही, आले होते मेसेज आले होते तुमचे.
आणि आमच्या ऑफिसवाले काय करतात माहिती आहे का, तिथं लोक परस्पर जातात, ते काय मला सांगून जाणार आहेत का लोक?
नाही नाही, तुम्हाला कोण जात?
तिथं गेल्यानंतर ते मॅडम आणि सर काय डायरेक्ट आमचा नंबर देतात, तुम्ही मॅडमला फोन करा आणि त्यांना विचारा.
हां.
त्यांनी स्पष्ट सांगितलं पाहिजे ना हे काम बंद आहे, मग त्यांना विचारून तरी काय फायदा
हो, एकदम बरोबर आहे.
आता तिथं बोर्डच लावलाय त्यांनी, आता बोर्डच लावलाय.
अहो ते त्यांची जबाबदारी ढकलून दुसऱ्या बघायची बघते त्यांची.
आता कामकाज बंद आहे म्हणून बरं केलं, तेवढं तरी बरं केलं.
हां.
बोर्ड लावून पण लोक जातात लवकर.
बंद आहे सध्या, कधी चालू होईल ना सांगता येत नाही. तर ते दुसऱ्या मॅडम म्हटल्या, माणूसच कामाला नाही म्हणून बंद आहे.
आता सोयाबीनच्या याद्या पण आपण प्रसिद्ध केलेल्या होत्या, त्याच्यात ज्यांची नाव आहे त्यांना कुणाचं काय राहिलं असेल सामायिक खातेदारांचं, वैयक्तिकचं झालेलंच आहे पूर्ण, पण
हो हो.
सामायिकच बरेच आहे, वैयक्तिक लय थोडे.
सामायिक
वैयक्तिक झाले बऱ्यापैकी 112 फॉर्म आलेले आहेत ते, पण जेवढ्यांचं राहिले तेवढ्यांचं
सामायिक खाते जास्त आहे.
वारसानी वारसानी सगळे वाढले.
शक्य असेल तेवढं देऊन टाका ते लवकर. आणि विषय काय आहे की आता तुम्ही ज्यांच्या सह्या घेतात खऱ्या आहेत खोट्या आहेत हे आम्ही बघायला येत नाही, आणि ते तुम्ही जबाबदार
नाही नाही, बरोबर आहे, ते कोण बघ.
वाद झाला तर
असणार.
हा, वाद झाले ना लाकडं तुम्ही घ्यायची,
जबाबदार तुम्ही, महत्वाचं आहे.
नाही, हे बरोबर आहे ना.
एकामेकाच्या गोकांडी लाकडं आणायची, असं काय करायचं.
या अशा गोष्टी सांगायला लोकांना तत्पर आहे, काय काय होत नाही.
हा, ये
पण तो जर वाद आला तर सगळी रक्कम त्याला देऊन टाका आणि ताप करू नका रस्त्याने.
आणि ई पीक पाहणी प्रत्येक हंगामाची तुम्ही करा, फळझाडांची करा, हिवाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही कांदा गहू काय जे असेल ती सगळी करा. म्हणजे कधी असं काही
रब्बी आणि
तुम्हाला
योजना आली
खरीप.
सांगा,
पण फायदा मिळतो ना आपल्याला असा, ते केलं पाहिजे.
चला.
ओके, धन्यवाद.
द्या त्यांना.
जागेवर बसा, इकडे फिरवा फक्त.
जागेवर
हा, मग ते हा इकडे त्या साईडने ते.
हा, त्या साईडने द्या.
तुमच्या तुम्हाला सगळ्यांचा एकदम फोटो येईल.
ट्रॅप काढ, एक एक खुला करून दे.
फोटो काढले.
चला, सुरुवात करा, चला.
ते लाईन येतं.
ए, गुलाब, मॅडमच्या हातात द्या.
मॅडम, तुम्ही हाताने द्या ना.
सगळ्यांचा एकत्र राहून परत काढायचं.
उद्या नाव भरा नाही.
मॅडम, हो मॅडम, एक ठीक आहे ना, फोटो तुम्ही एका हातात द्या.
सगळ्यांनाच दाखव.
त्या बाकीच्या साईडला काढू ना साईडला उभं.
हो, सगळ्यांनाच हातात दाखवा ते बरोबर आहे.
हे झाले फोटो, होय.
वाटी वाटी एकाने एक, एकाने एक द्या.
गेले मोकळ्या तिथं.
बाबाचं नाव नंबर घेतला का? सही केली का? सही केली का? महत्वाचं आहे. ते बाटल्या करून पुढे ठेव.
जे तुमच्याकडे आहे ते त्याला दिलं का?
त्यांच्याकडे दोन आहेत त्या.
इकडे एकच द्या.
विजय अजय, विजय अजय.
लगेच तुम्ही नका, 5 मिनिटं बसा, फोटो काढायचा याच्यात आपल्याला.
गुलाब यांना एक दोन आहे. दोन्ही, दोन्ही.
यांना, यांना. यांना दोन.
दोन दिले त्यांनी. हा, त्यांना एक होते दोन्ही म्हणजे. एक ते एक खेळा. कोण नाही राहिला? एक नाही बाळा दोन.
होतो काय?
एक एक ट्रे पाणी द्यायचे ना? एक ट्रे पाणी किती झाकणं द्यायचे?
हा, दोन झाकणं लागतील ना.
दोन झाकणं एक ट्रे. हे घ्यायचं, हे पूर्ण घ्यायचं.
नाही, एकच झाकण.
हे फक्त एक साचा घ्यायचं.
आणि ते गोळ्या द्यायच्या.
तीन झाकण द्यायचे.
एक एकच द्यायचं.
एक एकच कप द्यायचं.
राहिलं तर देऊ आपण.
एक एक कप आणि ते गोळी घे, गोळी घे.
इथे शेतकऱ्याकडे नाव दिलंय.
नाही, ते काढावं लागेल.
सगळे लोक काढू.
सगळे लोक नाही, जेवढे लोक तेवढेच काढा.
तेवढं तेवढं जास्त नको करू.
20, 21, 22 लोक आहेत. टोटल 22 आहे.
झाले का ट्रॅप सगळे? बाकीचे मिळतील नंतर मग काय. दोन झाले. दोन आहेत.
औषध येते, काय हात नको लावू.
तिकडं झाले का? तो माग राहिला ना.
केला ट्रॅप.
झाले सगळे? झाकण.
कोणला? त्याला एक राहील तिथं ते बाळ बोलायचं. बाकी
झाले ना?
झालं झालं, आता आपणच राहिलो.
तुमचे घ्या काढून.
तिकडे राहिले द्यायची यांना.
ये ते नाही.
ते तयार.
सासकर.
त्याच्यात लागतं त्याच्यात आहे का?
गुलाब, आपल्या एक ठेव इकडं.
यांचं ठेवा ना.
त्याच्यात आहे का बॉटल? पुढचे बॉटल.
हे तुम्हाला लागतं बघा.
ओ बुवा, यांना मायक्रोमीटर नाही दिलं.
पिशवी खाली टाकून द्या.
हा, बरोबर आहे.
इकडे एक ठेव गुलाब.
द्यायचं त्यांना.
इथून जायचं केला.
हा, इथून.
गोळी कुठे आहे मॅडम?
गोळ्या आतमध्ये ठेवा.
बाटली, त्यांची बाटली घ्या ना.
आत टाकायची ना?
त्याच्या आतमध्ये.
अरे आतमध्ये
बाटली.
टाकायचं ना.
एकच एकच.
जास्त पाहिजे गोळी का?
बाटली.
आतमध्ये लावायचं.
तुला घेतले का?
मला
ते होलसेल
इकडे आणि इकडे.
तुम्हाला माहिती आहे ते मागचं झाकण आहे.
हो का? त्याच्यामध्ये लावायची गोळी. बसायचं आता फोटो काढायचे.
इथं एक बाटली ठेवा ना.
उभंच राहून काढू आपण.
इकडे पाठवी बाळा.
नाही, बसून आता एक काढ.
बसून एक काढून उभं राहून काढू.
बसून आहे ना, वस्तू सगळ्या पुढे ठेवायच्या.
थांबा थांबा, आता काढू फोटो.
काढा.
फोटो आहे ना आता सगळ्यांना.
थांबा.
नाही, फोटो घ्या.
झाकणाच्या खाली होल आहे, त्या होलमध्ये गोळी ठेवायची.
घेऊ फोटो.
हो, कीटकनाशक झाला, आता तसंच ठेवा.
काढायला.